शिंदे दादा, शेळके मामा, अहमदपूर शिवसेनेचे तालुका प्रमुख लोकनाथजी जायभाये, माननीय तुमचे अक्का अप्पा, लताताई महालिंगेजी, आमचे पाटील साहेब आणि या छोटेखानी या कॉर्नर बैठकीला उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी, बंधूंनो, वडीलधारी मंडळी आणि माझ्या तरुण मित्रांनो, कंदडे साहेबांनी आपल्याला या निवडणुकीची पार्श्वभूमी, या निवडणुकीमध्ये परिवर्तन कशासाठी करायचं आहे हे आपल्याला सविस्तरपणे असं मार्गदर्शन केलं. बंधूंनो, मी भारतीय जनता पार्टीचा गेली पंचवीस वर्ष एक कार्यकर्ता म्हणून काम करतो. दोन हजार चौदा साली मला भारतीय जनता पार्टीने तिकीट दिलं होतं. थोडा मताना माझा निसटता पराभव झाला होता आणि दोन हजार अठरा एकोणीसला मला परत तिकीट दिलं जाईल. दोन हजार एकोणीसला परत विनायकरावला आणलं आणि विनायकरावला भारतीय जनता पार्टीने तिकीट दिलं. दोन हजार एकोणीसशे हरल्यानंतर विनायकराव पाटील भारतीय जनता पार्टी सोडून तुतारीकडे गेले. वाटलं बल्ला गेली, आता निदान दोन हजार चोवीसला तर आपल्याला निवडणूक लढता येईल. पण मोठी बल्ला आली दुसरीच आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत सुद्धा अजितदादा भारतीय जनता पार्टी बरोबर आले आणि या भारतीय जनता पार्टीचं एक जागा महायुतीला देऊन टाकली. माझ्यासारखे आयुष्य देऊन समर्पित भावनेनं पार्टीचं काम करणारे कार्यकर्ते प्रत्येक वेळेला गेल्या वीस वर्षापासून सत्तेपासून वंचित आहेत. आणि वंचित असणं एवढाच हा प्रकार नाही, तर लोकशाहीमध्ये निवडणूक हा उत्सव असतो. आणि म्हणून माझ्या सगळ्या आम्ही जेव्हा जनसंवाद यात्रा काढली होती तेव्हा कार्यकर्ते म्हणत होते की आम्ही काहीही करा पण ह्या दोघांना सोडून आम्हाला मतदान करायची संधी द्या. लोकभावना लक्षात घेऊन आम्ही निर्णय घेतलेला होता की भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता यावेळेला निवडणूक लढवेल. आणि म्हणून सारासार सगळ्या गोष्टीचा विचार करून आता भाऊनी सांगितलं की भाऊनी माझ्यासाठी माघार घेतली, मी आणि भाऊ दोघं जण उभं राहावं अशी लोकांची इच्छा असताना माझ्यासाठी माघार घेऊन मोठ्या भावाप्रमाणे ज्या दिवसापासून माघार घेतले तेव्हापासून सावलीसारखे माझ्या प्रचारामध्ये माझ्या बरोबर आहेत आणि मला निवडून निवडून आणण्याचा त्यांनी विडा उचललेला आहे. माझ्यापेक्षा अधिक आपल्या प्र या प्रचारामध्ये पुढे असतात.
आणि ही परिस्थिती इतक्या म्हणजे ज्या पद्धतीने आम्ही फिरतोय सगळीकडं, गावात प्रगावात जातो, रात्रीचे एक एक दोन दोन वाजायला लागले, बारा वाजे तर एक एक वाजेपर्यंत लोक वाट पाहतात. सकाळपासून साडेसात पासून लोकांचा इतका प्रचंड प्रतिसाद आहे, कारण लोकांनाही परिवर्तन हवं आहे, बदल हवा आहे. मी कुठल्याही व्यक्तीच्या विरोधात निवडणूक लढवत नाहीये, मी कुठल्या जातीच्या विरोधात निवडणूक लढवत नाहीये, मी ही निवडणूक प्रवृत्तीच्या विरोधात लढवतोय. मतदारसंघामध्ये ज्या प्रवृत्तीचे लोक पुन्हा पुन्हा निवडणुका लढतायत, लोकांची खोटी आश्वासनं देऊन मतदारांची दिशाभूल करून प्रत्येक वेळेला नवीन पक्ष, नवीन टोपी, नवी झेंडा, प्रत्येक वेळेला लोकांना मूर्ख बनवण्याचा जो उद्योग इथल्या या आमदारांनी सुरू केलेला आहे, लोकांनी सुरू केलेला आहे, त्यांच्या विरोधामध्ये मी निवडणूक लढतोय. दोन हजार चौदा साली विनायकराव पाटील अपक्ष म्हणून उभा राहिले, त्यावेळेला भारतीय भारतीय जनता पार्टीला लाखो शिवा दिल्या त्यांनी. भारतीय जनता पार्टी किती वाईट आहे, आणि त्यावेळेला मी उमेदवार होतो, त्यावेळेला भारतीय जनता पार्टीला शिव्या देऊन ते निवडून आले. आणि निवडून आल्यानंतर ज्या लोकांनी, ज्या मुस्लिम समाज, मला विशेषतः मुस्लिम समाज, दलित समाजाला या गोष्टीची जाणीव करून द्यायची आहे, तुम्ही ज्या त्यांना मतदान दिलं ते निवडून आले, निवडून आल्यानंतर ते ज्या भाजपला शिव्या देत होते त्याच भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केला. म्हणजे ज्या मतदारांनी तुमच्यावरती विश्वासाने तुम्हाला मतदान केलेलं होतं त्या मतदारांचा तुम्ही विश्वासघात केलात, लोकांना फसवलं, मतदारांना फसवलं. निवडणुकीमध्ये वेगवेगळी आश्वासनं द्यायचे, खोटं बोलायचं, चिटिंग करायचं, माझी ही निवडणूक आहे, शेवटची निवडणूक आहे म्हणायचं, रडायचं, स्वतःच्या गाडीच्या काचा आपणच फोडून घ्यायच्या आणि सांगायचं. ह्या सगळ्या प्रकारची ढोंग आणि नाटकं करत तुम्ही पाच वेळा निवडणूक लढलीत, आता सहाव्यांदा निवडणुकीला तुम्ही गेले. अरे एक मला सांगा की हा मतदारसंघ आहे, तुमची मक्तेदारी आहे, पाच पाच वेळा सहा सहा वेळा तुम्हीच निवडणूक लढायचं, काहीही काम करायचं नाही, विकासाचा मुद्दा तुम्हाला कधी कळलाच नाही, विकास आणि विनायकरावाचा कधी संबंध आलाच नाही, फक्त जातीच्या नावावरती निवडून यायचं आणि फक्त ऐश आराम मौज मजा करत आमदारकी एन्जॉय करायची. लोकांच्यासाठी एका एक साधं कवडीचं सुद्धा काम विनायकराव पाटलांनी केलं नाही. दहा वर्ष आमदार होते. विनायक विनायकराव पाटलांची जी परिस्थिती तीच बाबासाहेबांची. बाबासाहेब पहिल्यांदा रिडोलसमधून निवडून आले. रिडोलसमधून निवडून येताना हिरवा झेंडा, पिवळा झेंडा, निळा झेंडा, सारे पाच सात झेंडे लावून प्रचार करत फिरायचे. साऱ्या समाजाला मूर्ख बनवलं त्यांनी. सहा महिन्यात निवडून आल्यानंतर राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. मला सांगा, मतदारांची प्रत्येक वेळेला अशी फसवणूक करता. मुस्लिम समाज आहे, दलित समाज आहे, त्यांची मतं मिळवता आणि ते निवडून आल्यानंतर मात्र त्यांना वाऱ्यावर सोडून देता.
त्यांचा अवहेलना करता, अपमान करता. मतदारांचा ह्या किती दिवस तुम्ही अशा पद्धतीचा अपमान करणार आहात? किती दिवस तुम्ही हे लोकांना फसवणार आहात? बाबासाहेब सारखे आमच्या भाजपबद्दल बोलत राहायचे, भारतीय जनता पार्टी ते बोलत होते. मी जेव्हा भारतीय जनता पार्टीचा प्रवक्ता होतो तेव्हा बाबासाहेब भारतीय जनता पार्टीला शिव्या द्यायचे. आणि आज ज्या दोन हजार एकोणीस मध्ये ज्या लोकांनी त्यांना निवडून दिले, ज्या विश्वासाने त्यांना मतदान केलंय, त्यात बहुतांश असा मुस्लिम समाज, दलित समाज होता. आज बाबासाहेब कोणाच्या साथीनं, कुणाच्या मदतीनं कुठल्या निवडणूक लढतायत? आज ते भारतीय जनता पार्टीच्या मदतीनं आज निवडणूक लढतायत. मला मुस्लिम बांधवाला हा प्रश्न विचारायचा आहे, प्रत्येक वेळेला रिडॉलस्करचं तिकीट घेतलं तेव्हा तुमची फसवणूक केली, तुम्हाला सोडून निघून गेले राष्ट्रवादीमध्ये. आता तुम्हाला दोन हजार एकोणीसला तुम्ही त्यांना निवडून दिलं, आता परत ते तुमची फसवणूक करून ते भाजपबरोबर गेले. माझा या मुस्लिम समाजाला, दलित समाजाला मला प्रश्न आहे, तुम्ही अशा खोटारड्या आणि फसवे चिटिंग करणाऱ्या लोकांना तुम्ही पुढे यावर्षी निवडून देणार आहात का? मतदार राजा हा देव असतो, त्याच्या जीवावरती, त्याच्या विश्वासावरती तुम्ही निवडणुका लढत असता. त्याची जर तुम्ही अशी वारंवार अशी जर फसवणूक करत असाल आणि त्याची चेष्टा जर करत असाल तर हा मतदार तुम्हाला माफ करणार नाही. आणि म्हणून दोन हजार चोवीसची निवडणूक ही दरवेळच्या निवडणुकीपेक्षा ही वेगळी निवडणूक आहे. आज लोक सगळ्या ज्या पद्धतीने आज पेटून उठलेले, त्यांना बदल हवा आहे. दहा वर्ष विनायकराव पाटील आणि दहा वर्ष बाबासाहेब, वीस वर्ष माझ्या मतदारसंघाला मागे घेऊन जाण्याचं काम ह्या दोघा जाधव बंधूंनी केलेलं आहे, विनायकराव पाटील जाधव आणि बाबासाहेब जाधव. बाबासाहेबांनी, मी म्हटलं तुम्हाला विनायकरावांचा आणि विकासाचा कधी संबंध आलाच नाही, त्यांचा फक्त विशिष्ट अपघात अपघात निवडून आल्यासारखं निवडून येणं, जातीचं नाव सांगून निवडून येणं. बाबासाहेब निवडून आले, बाबासाहेबांनी मात्र विकास केला, स्वतःचा विकास केला. लोकांनी लोकांच्या कल्याणाच्या साठी, लोकांच्या विकासासाठी, मतदारसंघाच्या विकासासाठी तुम्हाला निवडून दिलं होतं. त्या आमदारकीचा फायदा तुम्ही तुमच्या स्वतःसाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी केला. रिडॉलस मधून निवडून आल्यानंतर तुम्ही सहा महिन्यामध्ये राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलात. आमदारकीच्या बदल्यात तुम्हाला कारखाना अजितदादांनी दिला. जो ते कारखाना गोर गरीब शेतकऱ्यांनी दोनशे त्र्याहत्तर एकर जमीन फुकट त्या कारखान्याने दिली होती. तुम्हाला माहित आहे, शेतकऱ्याला आपली जमीन म्हणजे काळजाचा तुकडा असतो. ही जमीन त्या कारखान्यासाठी शेतकऱ्यांनी फुकट दिलेली जमीन होती. ती शेत तीन तीन हजार रुपयाचे शेअर्स कर्ज काढून डीसीसी बँकेकडून त्या शेतकऱ्यांनी त्या शेअर्स घेतले होते कारखान्याचे. असे पंचवीस हजार शेतकरी त्या तीन हजार रुपये डीसीसी बँकेचं कर्ज, त्यांचं पंचवीस हजार रुपये कर्ज झालं. अनेक लोकांच्या घरावर ते कर्ज फिटत नाही म्हणून जप्त्या आल्या होत्या त्या कारखान्यासाठी. हा सहकारातून उभारलेला कारखाना आमदारकीच्या मोबदल्यामध्ये फुकट आपल्या मालकीचा करून घेतला. लोकांची फसवणूक केली, शेतकऱ्यांची फसवणूक केली आणि गोरगरीब शेतकऱ्यांच्या जमिनी ज्या मी सांगितलं त्यांना की ज्या भाव ज्या भविष्य आपल्या माझ्या इथं कारखाना उभारला तर आमच्या लोकांना रोजंदारी मिळेल, नोकऱ्या मिळतील, आमची आर्थिक उन्नती होईल. या भावनेनं शेतकऱ्यांनी आपल्या जमिनीचे काळजाचे तुकडे त्यांना दान दिले होते. त्यांचे हे शेतकऱ्यांची पण त्यांनी वाट लावून टाकली. ही सांगतात की आम्ही माझ्या भागाचा, माझ्या अहमदपूरचा विकास करू. काय विकास करता तुम्ही? तुमचा कारखाना तुम्ही सुरू केलेला आहे, ट्वेंटी वन कारखाना तीन हजार रुपये भाव देतो आणि तुम्ही शेतकऱ्यांना चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे भाव देता. प्रत्येक टनामागं पाचशे रुपये, चारशे रुपये शेतकऱ्यांचे खिशे कापतात. दरवर्षी पाच लाखाच पाच लाख टनाचं तुमचं क्रशिंग होतं. प्रत्येक टनामागं पाचशे रुपये काढा, पंचवीस कोटी रुपयाची दरवर्षी ही शेतकऱ्यांची लुबाडणूक करतात. पाचशे पाचशे रुपयाप्रमाणे टनामागे जर पैसे मागले तर. आणि हेच पैसे कमवलेले पैसे निवडणुकीमध्ये वाटतात. हजार पाचशे लोकांना तुम्हाला पैसे देऊन तुमची मतं विकत घेतात. पाच वर्ष काही करायचं नाही, काही करत नाही, चुकून सुद्धा कुठल्या गावाला जात नाही, कुणाच्या सुखदुःखात सहभागी होत नाही, कुठल्या विकासाचं काम करत नाहीत. निवडणूक आली की ह्यांचे नारळ फोडण्याचे कार्यक्रम सुरू होतात. ह्या गावचा प्रश्न आहे, हा लातूर रोडचा सतरा खेड्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. मला सांगा, ही पाणी पुरवठ्याची योजना, तुम्ही आमदार आहात, तुम्हाला थोडंसं वाटायला पाहिजे. सतरा खेड्याचा हे पाणी प्रश्न प्रश्न तुम्ही पाच वर्ष आमदार होता, तुम्ही सोडू शकला असतात, तुमची इच्छा असते तर, पण तुम्ही सोडवला नाही. आजही आमच्या इथल्या लोकांना पिण्यासाठी लोकांच्या डोक्यावरती बापा भांडी आणून घागरी आणून पाणी पिऊन पाणी पिण्याची अवस्था आहे, पाणी मिळत नाही. पिण्याचं पाणी सुद्धा तुम्ही ज्या लोकांना तुम्ही देऊ शकत नाही, तो तुम्ही विकासाच्या गप्पा काय का मारता तुम्ही? आणि मी विकास पुरुष आहे म्हणून सांगता. विकास तुम्ही तुमच्या कुटुंबाचा केला, तुमच्या खानदानाचा तुम्ही विकास केला. दुसरी गोष्ट ते सांगत असतात, त्यांच्या घरात यावेळेला नऊ वेळा निवडणूक लढली जाते. बाबासाहेब पाच वेळा निवडणूक लढले बाळासाहेब, आणि आता हे चौथ्यांदा निवडणूक. एका घरात नऊ नऊ वेळाला विधानसभा लढवायला ही काही मोगलाई आहे का? का सरंजामशाही आहे का हुकुमशाही आहे का? हा मतदारसंघ तुम्हाला आंदन दिलेला आहे, तुम्हीच नऊ नऊ वेळा एका एका मतदारसंघामध्ये निवडणुका लढवायला. बरं, एवढ्यावरच नाही, विधानसभाच नाही तर मार्केट कमिटीचा चेअरमन भाऊ पाहिजे. अहो तेही समजू शकतो. अरे ग्रामपंचायतीचा सरपंच सुद्धा त्यांना त्यांचा मुलगा व्हावा असा वाटतो. आमदाराचा मुलगा कधी उपसरपंच होतो का? पण यांचा मुलगा शिरूर ग्रामपंचायतीचा सरपंच केलाय. इतके हे सास घरातल्याशिवाय दुसरं कोणाला, म्हणजे एखाद्या सामान्य गरीब माणसातल्या मराठा समाजाच्या कुटुंबातल्या माणसाला सुद्धा यांना उपसरपंच करावं असं वाटत नाही. सगळी पदं यांना ह्यांच्या घरात राहावी अशी वाटतात. आमदारकीचा उपयोग हे अशा स्वतःसाठी करतात, लोकांच्या कल्याणासाठी करत नाहीत. म्हणून माझी विनंती आहे तुम्हाला, माझ्या मतदारसंघाला वीस वर्ष मागे घेऊन जाणारे हे दोघं जाधव बंधू पुन्हा निवडणुकीला उभे आहेत.
चौथ्यांदा आणि सहाव्यांदा. अरे एक वेळा, दोन वेळा, तुम्ही चार तीन वेळा तुम्ही लोकांना फसवाल. आता लोकांनी तुम्हाला ओळखलेलं आहे. विकासाच्या नावावरती तुम्ही लोकांना सांगता, जर विकास झाला असता तर आज इथं स्मशानभूमी, आमच्या लोकांना स्मशानभूमी नाही या लातूर रोडमध्ये. आमदार आहात ना, वीस वर्ष तुम्ही आमदारकी उपभोगतात ना, शरम आणि लाज वाटत नाही तुम्हाला. ही साध्या स्मशानभूमीची व्यवस्था सुद्धा तुम्ही करू शकलेला नाही. बाकीच्या विकासाच्या गप्पा कशाला मारता? आणि म्हणून माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, वेळ मला खूप झालाय, उशिरा इथं पोहोचवलो, खरं दोन तास उशिरा चाललो मी. माझी तब्येत बरी नसल्यामुळं, थोडंसं हॉस्पिटलमध्ये मी ॲडमिट असल्यामुळं सकाळी यायला मला उशीर झाला. आणि म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगतो, मी जो उभा आहे तो मी कुठल्या जातीच्या व्यक्तीच्या विरोधात नाही आहे, मी ह्या प्रवृत्तीच्या विरोधात. ही प्रवृत्ती आहे माझ मतदारसंघ स्वतःच्या मालकीचा समजून आपणच प्रत्येक वेळेला उभं राहायचं आणि विकास करायचा आणि स्वतःचा विकास करून घ्यायचं, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. पश्चिम महाराष्ट्रातल्या मी मंत्रालयामध्ये दहा वर्ष मंत्र्यांचा सेक्रेटरी होतो. पाचशेच्या पेक्षा अधिक आमदार मी बघितलेले आहेत, अगदी जवळून त्यांनी अनुभवलेले आहेत ते कसे काम करतात, त्यांचं आपल्या मतदारसंघासाठी किती त्यांची तळमळ, जीव तोडून ते काम करत असतात. मतदारसंघाचं त्यांनी कसं नंदनवन केलंय हे मी जवळून अनुभवलेलं आहे आणि पाहिलेलं आहे. आणि म्हणून त्यांची आणि यांची जेव्हा मी तुलना करतो तेव्हा ते स्वतःला फाटके असतात, पण मतदारसंघासाठी जीव देण्याची त्यांची काम त्यांची शक्ती शक्ती असते, त्यांची इच्छा असते. इथं लोकांचा जीव घ्यायला त्यांना आमदार व्हायचा आहे, जीव द्यायला नाही. लोकांचं शोषण करणं, शेतकऱ्यांचं शोषण करणं, पिळवणूक करणं शोषण शेतकऱ्यांची, याच्यासाठी याला आमदार व्हायचं आहे. वर कुणी जर म्हटलं की तुम्ही का कारखान्याला भाव देत नाही, मोर्चे काढले तर दम देतात. म्हणजे इथं बिहार, आमचा मतदारसंघ बिहार व्हायचीच वेळ उरलेली आहे. परवा नऊ बॅरेजेसची कामं मनाडच्या टाक मनाडच्या मध्ये आणली त्यांनी, म्हणजे मंजूर केली सरकारने. यांनी आणली म्हणून सांगतात, मी आणली म्हणून सांगतात. सरकारच्या पैशाने ते मंजूर झालेले बंधारे, त्या बंधारेचे टेंडर्स.